यज्ञ, आज बकासुराची गोष्ट सांगू? एकदा आहे ना, कृष्ण त्याच्या मित्रांबरोबर खूप खेळला. ते यमुनेच्या तीरावर खेळायचे ना, आणि खूप खेळून झाल्यावर ते तो आणि की मित्र असं फिरत होते मस्त. आणि त्यांना आहे ना एक मोठा पक्षी दिसला. मोठा म्हणजे किती मोठा माहितीये का? डोंगरा एवढा. आणि एक मित्र म्हणतो तो बदक आहे, दुसरा म्हणतो नाही तो बगळा आहे. आणि नंतर म्हणाला पण हा केवढा मोठा पक्षी आहे, एवढा डोंगरा एवढा कधी पक्षी असतो का? तर कृष्णाने, कृष्णदेव होता, कृष्णाने मनातच ओळखलेलं की हा बकासूर आहे, कारण कृष्णाला सगळं कळायचं ना. मग बकासुराने कृष्णा कंसचा मित्र होता बकासूर, आणि कंसनेच कृष्णाला मारण्यासाठी याला पण पाठवलेलं होतं. तर सगळे आधी पहिल्यांदा आश्चर्यचकित होऊन त्याच्याकडे बघायला लागले, पण नंतर तो बकासूर म्हणजे तो बदक जेव्हा रागाने बघायला लागला ना या सगळ्या मुलांकडे आणि कृष्णाकडे, त्याने ओळखलं कृष्ण कोण आहे. आणि तो रागाने बघत होता तसं थोडे थोडे हे घाबरायला लागले. मग नंतर तो असं उडायला जोरात असा पाय मारणार तो आणि त्यांच्याकडे झेप घेणार त्यांच्यावर. तर सगळी मुलं, झेप म्हणजे त्यांच्यावर अशी उडी मारणार, कारण त्याला मारायचंच होतं ना कृष्णाला. सगळे मित्र घाबरले आणि ते पळाले. कृष्णाला कळलेलं हा कोण आहे, म्हणून कृष्ण तिथेच उभा राहिला. तो आला आणि जोरात समोर कृष्णाच्या उभा राहिला आणि कृष्णाला मोठी चोच होती त्याची, त्या बदकाची. ते कृष्णाला चोचीने असं तोंडात घेतलं आणि त्याला गिळायचं होतं, त्याला खाऊन टाकायचं होतं. पण जसा कृष्ण त्याच्या चोचीने तोंडात गेला ना, तसं त्याला इथे गळ्याच्या इथे, घशाच्या इथे खूप असं हीट जाणवायला लागली, खूप गरम गरम काहीतरी होतंय असं. मग तसं झाल्यावर त्याने कृष्णाला परत बाहेर टाकलं तोंडातून. कृष्ण बाहेर आल्यावर नंतर मग त्याने ठरवलं आता चोचीनेच याला मारतो, आणि चोचीने असं मारायला जाणार तर कृष्णाने चोची, एक चोचीचं टोक आहे ना ते असं पायावर पक पाय त्याच्यावर मारला आणि दुसऱ्या हा एका हाताने त्या चोचीचं दुसरं टोक पकडलं आणि अशी जोरात ओढली आणि त्याचं तोंडच फाडून टाकलं आणि बकासूर मेला. असं कृष्णाने मारलं बकासुराला.